त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल.
मेरा एक भी स्टेटमेंट निकालो, एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया था.
तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू.
सामान्य लोकांनी जर बॉन्ड पेपरवरती लिहून दिलेल्या एखाद्या गोष्टीचं उल्लंघन केलं तर त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो, कोर्टात खटले चालू शकतात. पण राजकीय पक्षांचं काय? निवडणुकीमध्ये वाटेल ती आश्वासनं हे पक्ष देतात आणि सत्तेत आल्यानंतर मात्र त्यांना त्याचा सपशेल विसर पडतो. त्यामुळं राजकीय पक्षांच्या प्रतिज्ञापत्राला सुद्धा या बॉन्ड पेपरचा दर्जा असला पाहिजे. जर ही आश्वासनं त्यांनी पूर्ण केली नाहीत तर त्यांना कोर्टात खेचण्याची मुभा जनतेला असली पाहिजे, तरच जी आश्वासनं पूर्ण करता येतील तेवढीच आश्वासनं आपल्याला निवडणुकीच्या प्रचारामध्ये दिली जातील. खूप धक्कादायक अशी गोष्ट कालच्या अर्थसंकल्पामध्ये घडली. ज्या लाडकी बहीण योजनेवरून हे सरकार निवडून आलं, लाडक्या बहिणींच्या मतामुळं आम्ही या जनमताचा कौल संपादित करू शकलो असं हेच महायुतीमधले नेते म्हणत होते, त्याच नेत्यांनी कालच्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींच्या योजनेबद्दलचा एक शब्द पूर्ण केलेला नाहीये आणि तो शब्द होता पंधराशे वरून हा हप्ता एकवीसशे रुपये करण्याचा. आता याची पहिली झलक तेव्हाच मिळालेली होती जेव्हा अर्थमंत्री अजित पवार हे ग्रे रंगाचं जॅकेट घालून आलेले होते. त्यांनी मागच्याप्रमाणे काही गुलाबी जॅकेट घातलेलं नव्हतं आणि गुलाबी जॅकेट आणि सगळा गुलाबी माहोल करत महिलांची मतं आकर्षित करण्यासाठी मागच्या वेळी ही योजना जी आहे ती लागू करण्यात आलेली होती. प्रश्न आता हा आहे की या आश्वासनाचं नेमकं काय होणार, पंधराशेचे एकवीसशे रुपये कधी होणार? पहिली गोष्ट तर ही आहे की साहजिक आहे, आत्ता कुठलीही निवडणूक नाही आहे ना, आता लगेच कुठली विधानसभेची निवडणूक आहे, पोटनिवडणूक आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूकसुद्धा इतक्यात होणार नाहीये. दिवाळीनंतर या निवडणुका होतील असं सुप्रीम कोर्टातल्या सगळ्या तारखांवरून दिसतंय आणि त्यामुळं सरकारनं पद्धतशीरपणे हा वेळ जो आहे तो इथं घेतलेला आहे. कालच्या बजेटमध्ये काय झालं तर कालच्या बजेटमध्ये एकतर लाडक्या बहीण योजनेबद्दलची जी वार्षिक तरतूद आहे ती शेहेचाळीस हजार कोटींवरून छत्तीस हजार कोटी म्हणजे दहा हजार कोटींनी कमी करण्यात आली.
आता त्याच्याबद्दल प्रश्न विचारल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं होतं की कुठल्याही योजनेचा जो खर्च आहे तो सुरुवातीला जास्तच अंदाजित केला जातो, त्याच्यावरती नेमके किती रुपये खर्च होणार आहेत या याचा अंदाज आपल्याला नंतर येतो आणि म्हणून तशी तरतूद जी आहे ती या योजनेत केलेली आहे. पण एका गोष्टीचं उत्तर मात्र अजूनही कुणी सांगायला तयार नाहीये की पंधराशे वरून एकवीसशे रुपये नेमके कधी केले जाणार आहेत. हे आश्वासन जाहीरनाम्यामध्ये होतं की पंधराशे रुपयावरून आम्ही एकवीसशे रुपये या योजनेचे पैसे करू, कारण महाविकास आघाडीनं त्यावेळी तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. आता याच्यातली एक गंमत म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की अनेकदा कायद्यातल्या पळवाटा शोधल्या जातात, तशा शब्दांमधल्या जागा कशा बदलल्या जातात ते बघा. कारण आता महायुतीचे नेते काय म्हणतायत की आम्ही फक्त एवढंच म्हटलेलं होतं की सत्तेत आल्यानंतर आमचा या योजनेचा हप्ता लाडक्या बहिणींसाठी वाढवू, तो कधी वाढवू हे आम्ही कुठेच म्हटलेलं नव्हतं. म्हणजे काल जेव्हा या बजेटनंतर पत्रकारांनी अजित पवारांना, अर्थमंत्र्यांना प्रश्न विचारला याच्याबद्दल, तेव्हा ते पत्रकारांच्या वरतीच कसे चिडलेले होते ते आधी ऐका, मग तुम्हाला त्याच्या पुढची गंमत सांगतो.
मेरा एक एक कुछ मेरा एक भी स्टेटमेंट निकालो, एक भी स्टेटमेंट कि मैंने ये वादा किया था, एक भी स्टेटमेंट मुझे दिखा दो.
दादा सामने.
मैंने असेंबली इलेक्शन में अलग अलग जगह जाके बहुत सारे पब्लिक रैलियां दी थी. मैंने वहाँ मेरे कैंडिडेट के प्रचार के लिए मैं खुद गया था, लेकिन कभी भी मैंने ये नहीं कहा. लेकिन महायुति सरकार ने, हमारे सॉरी महायुति वालों ने जो जाहीरनामा दिया था उसमें ये था, ये सही है. उसके बारे में हम सोचकर आगे जा रहे हैं. हमने कभी डिनाई नहीं किया है. हमारी पोजीशन फाइनेंशियली सुधारने के बाद हम वो भी करेंगे.
राज्याच्या कर्जाचा बोजा जो आहे तो नऊ लाख बत्तीस हजार कोटींवर गेलेला आहे आणि त्यामुळं साहजिक आहे की अशा योजनांचा ताण जो आहे तो सरकारवरती येणार. निवडणुकीच्या आधी सोपं होतं, म्हणजे निवडणुकीच्या आधी या योजनेतला एकही अर्ज जो आहे तो फेटाळला जात नव्हता, जो कोणी अर्ज करेल त्याला पैसे मिळत होते. निवडणुकीनंतर त्याची चाळणी जी आहे ती हळूहळू सुरू झालेली आहे, त्याच्याबद्दल पण खूप उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. पण एक नक्की आहे की ही चाळणी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता लागणार आणि लाभार्थींचा आकडा जो साधारणपणे अडीच कोटींच्या आसपास होता तो साठ सत्तर लाखांनी तरी कमी होईल अशी एक शक्यता वर्तवली जाते. आता जो प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आलेला होता की कधी वाढणार, त्याच्यावर त्यांचं उत्तर आहे की आम्ही असं कधी म्हटलेलंच नव्हतं.
बरोबर आहे, जाहीरनाम्यामध्ये असा थेट उल्लेख नव्हता, फक्त आम्ही सत्तेत आल्यानंतर हे करू असं म्हटलं जात होतं. पण ज्या महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडं या सगळ्या लाडक्या बहिणीच्या योजनेची अंमलबजावणी एक प्रकारे होती, लाडक्या बहिणींसाठीची योजना होती, त्यांनी हे सरकार आत्ता निवडून आल्यानंतर काय म्हटलेलं होतं ते एकदा ऐका आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की अर्थसंकल्पापासून याची अंमलबजावणी निश्चित.
आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दादांनी सुद्धा स्पष्ट केलेली आहे की नवीन अर्थसंकल्प आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रँडमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात. आम्ही ही योजना ज्या वेळेला जाहीर केली त्यावेळेला सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती. त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल.
आता खरोखर अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी अशा प्रकारच्या योजना किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळावी म्हणून खरंच अशा योजनांची गरज आहे का, हा दुसरा मुद्दा. पण जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट सांगताय महिलांना आणि त्याच्याबद्दल असे आकर्षक वादे करता, म्हणजे निवडणूक प्रचारातली ती जाहिरात आठवून बघा की ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ही योजना बंद होईल अशी भीती मतदारांना दाखवली जात होती आणि ती भीती याच महायुतीच्या सरकारनं दाखवलेली होती. आणि आता मात्र त्यांना या लाडक्या बहिणी आठवत नाहीयेत. लाडक्या बहिणी आता सावत्र बहिणी झालेल्या आहेत का, की केवळ निवडणुका लाग लागू होऊ द्या तेव्हाच हे पैसे वाढणार आहेत, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. एकीकडे हे सगळं चालू आहे, पण या बजेटमध्ये दिसलं काय तर एका पाठोपाठ एक स्मारकांची घोषणा झालेली आहे. म्हणजे याच्या आधी दोन बजेटमध्ये मागच्या एका पाठोपाठ एक महामंडळं घोषित झालेली होती. ढिगभर महामंडळं, वाटेल त्याला मागेल त्याला महामंडळ अशी योजना जणू सरकारनं काढलेली होती. इतकी महामंडळं घोषित झालेली होती निवडणुकीच्या आधी. आता त्यातल्या किती महामंडळांना निधी मिळाला, किती महामंडळं कार्यान्वित आहेत हे खरोखर एकदा तपासावं लागेल. पण आता सरकारनं काय केलंय तर एका पाठोपाठ एक स्मारकांची घोषणा केली आहे. आठ स्मारकं जी घोषित झालेली आहेत राज्यात ती अजूनही अपूर्णावस्थेत आहेत आणि तरी देखील तीन नव्या स्मारकांची घोषणा झालेली आहे. म्हणजे आत्ता जी स्मारकं उभारली जाणार आहेत त्याच्यामध्ये अगदी दादरच्या इंदू मिलमधलं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं त्यांच्या सांगली जिल्ह्यातल्या वाटेगावमधल्या स्मारकाच्यासाठीची निधीची तरतूद असेल, लहुजी साळवेंचं पुण्यातल्या संगमवाडी इथल्या स्मारकाचं काम असेल, आंबेगावमधली शिवसृष्टी असेल, वडू बुद्रुकमधलं संभाजी महाराजांचं स्मारक, या सगळ्याची घोषणा आधी झालेली आहे.
आठ स्मारकं ही सगळी अपूर्ण अवस्थेत आहेत आणि तरी देखील काल तीन नव्या स्मारकांची घोषणा झाली. कुठली आहेत ती? एकतर आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी मुघलांच्या नजरकैदीमध्ये होते तिथून ते सुट म्हणजे सुखरूप सुटका करून आले, यासाठी उत्तर प्रदेश शासनाच्या सहकार्यानं तिथं जागा उपलब्ध करून स्मारक उभारण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, सध्या छावा चित्रपट सगळा माहोल छावाचा आहे, तर ही संधी या सगळ्या भावनेवरती आरूढ होण्याची सरकार कशी सोडेल? त्यांनी संगमेश्वरमध्ये जिथं संभाजी महाराजांना मुघलांच्या सैन्यानं कैद केलं तिथं सुद्धा त्यांच्या पराक्रमाची स्मृती म्हणून स्मारक उभारण्यात येणार आहे. आणि पानिपतमध्ये हरियाणा सरकारच्या सहकार्यानं तिथं सुद्धा एक स्मारक उभारण्यात येणार आहे. ही सगळी स्मारकं जी आहेत ती आपल्या इतिहास काळाशी निगडीत आहेत, पण खरोखर एक स्मारक या सरकारच्या अपयशाचं आणि दिलेल्या वचनावरून फिरलेल्या शब्दाचं बांधावं लागेल का, हा सुद्धा प्रश्न विचारावा लागणार आहे. कारण लाडक्या बहिणींच्या या प्रश्नावरती की पैसे कधी वाढणार नेमके, पंधराशेचे एकवीसशे कधी होणार, निवडणूक झाल्यानंतर आता जवळपास तीन चार महिने उलटून गेलेले आहेत, पण तरीसुद्धा या संदर्भातला कुठलाही शब्द जो आहे तो अद्यापही दिला जात नाहीये. सगळ्यांना असं वाटत होतं की अर्थसंकल्पात त्याची घोषणा होईल, पण ती झालेली नाहीये. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात नेमकं काय म्हटलंय ते पण ऐका, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की पुढची वाट अजून किती लांबची आहे.
तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाही आहे. पण जर ॲपरंटली या योजनेमध्ये बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
तर असा सगळा अर्थसंकल्प महाराष्ट्राचा सादर झाला. याच्यामध्ये नवीन असं काहीच नव्हतं. उलट ज्या गोष्टींची पूर्तता करणं सरकारनं अपेक्षित होतं, आपला शब्द पूर्ण करणं, कर्जमाफीबद्दल सुद्धा कुठलाही शब्द नाहीये, ती कधी होणार याच्याबद्दल सुद्धा शब्द नाहीये, असा हा सगळा अर्थसंकल्प या सरकारनं सादर केला आहे. साहजिक आहे, ज्या लोकांनी या सरकारला ताकद दिलेली आहे त्यांनी याचा विचार करण्याची वेळ आहे. लाडक्या बहिणी ज्या केवळ या योजनेमुळे ज्यांनी सरकारला मतं दिली असतील त्यांना आता याचा विचार करावा लागेल की आपण दिलेल्या मताचा अनादर हे सरकार अशा पद्धतीनं करतंय. लाडक्या बहिणी आता सरकारसाठी सावत्र वाटू लागल्यात. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि खरोखर एकवीसशे रुपये कधी जमा होतील, तुम्हाला काय वाटतंय, सरकार ते कधी त्याची घोषणा करेल? कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.